जहां पना आप हमारी सीट पे विराजमान हैं।
ये हमारी सीट है.
हमने रेड बस पे बुक की थी.
बेगम, हमारे पर्यटन मंत्री से पूछिए जरा.
पर्यटन?
अरे, वो ट्रैवल एजेंट सलीम.
हाँ.
उप्स, हमारी सीट तो पीछे है.
हुजूर, रेड बस जिसके पास है वही है असली राजा, क्योंकि रेड बस देता है हमें अपनी सीट चूज करने का हक. तो रेड बस ऐप डाउनलोड करो और बस ट्रैवल को इजी बनाओ. बस यानी
रेड बस.
नमस्कार मंडळी, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जे आपण bus booking करत असतो ते कोणत्या ऍप्लिकेशन करायचं आणि सोप्या पद्धतीने आणि आपल्याला बुकिंग करते वेळी डिस्काउंट कसं भेटतं. तर आपण आज आपण पाहणार आहोत जे प्रचलित आहे, जे फेमस आहे रेड बस. रेड बस या ऍप्लिकेशन बुकिंग कसं करायची आणि यामध्ये आपल्याला डिस्काउंट कसा पडला पाहिजे, कसा आपल्याला डिस्काउंट पडेल आणि आपले पैसे कसे वाचले, याच्याबद्दल आपण सर्व डिटेल्स माहिती घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा आणि तुम्हाला तुमचे पैसे कसे वाचतील याच्या व्हिडिओ मधून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग मी ऑन करतो. स्क्रीन तुम्हाला इथे दिसत आहे साईडला. तर आपण पहिलं पाहणार आहोत की आपण रेड बस बुकिंग करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्याला रेड बस हे ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर जर गेल्यानंतर तुम्ही इथं सर्च करा रेड बस. रेड बस सर्च केल्यावर तुम्हाला एक फर्स्ट आयकॉन दिसेल इथं. या ऍप्लिकेशनवर क्लिक करून याला डाउनलोड करून घ्या. मी डाउनलोड केलेला आहे, तुम्ही ओपन करतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की हे ओपन झाला असं आयकॉन येईल. त्यानंतर तुम्हाला कंट्री तुम्ही सेट करा इंडिया. त्यानंतर मग तुमचं लँग्वेज कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला हे ऍप्लिकेशन यूज करायचं आहे ते सेट करा. तर मी इंग्लिश सेट करतो. तर गेट स्टार्ट या ऑप्शनवर क्लिक करतो. बघा, यानंतर असं इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरने लॉग इन करायचं आहे किंवा तुम्ही जीमेल I D ने बी लॉग इन करू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर ओटीपी ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल. त्यानंतर हे ऍप्लिकेशन लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथं लो लोकेशन पण सेट करू शकता तुम्ही किंवा याला स्किप बी करू शकता. जे मी स्किप करतो. त्यानंतर तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा, अलाव करा. त्यानंतर त्यानंतर बघा तुम्ही याचा या ऍप्लिकेशनला परमिशन बी द्यावे लागेल तुम्हाला यूज करण्यासाठी. त्यासाठी इथं आपण सर्च करूया आणि हे आपण परमिशन देऊन टाकू. त्यानंतर हे रेड बस ओपन केल्यानंतर आज तुम्हाला याच्यामध्ये असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला तो काय तिकीट बुक करण्यासाठी कुठून कुठं करायचं आहे बुक, हे हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करावं लागेल. हे बघा, बघा इथं फ्रॉम कुठून कुठं करायचं आहे, फ्रॉम टू हे याच्यामध्ये टाकायचं आहे. तर फ्रॉम मध्ये आपण संभाजीनगर टाकूया, छत्रपती संभाजीनगर. टू मध्ये आपण अहमदाबाद टाकूया.
हे बघा, यानंतर तुम्हाला खाली दिसतंय की त्याच्यामध्ये कोणत्या तारखेला तुम्हाला जायचं आहे हे बी तुम्हाला इथं हे करू शकता. इथं बघा, तारीख बी आपण डिसाईड चूज करू शकता. त्यासाठी इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल कोणत्या तारखेला तुम्हाला प्रवास करायचा आहे. त्यानुसार तुम्ही तारीख सेट करा. सत्तावीस मे हे आपण सेट करू आणि सर्च या ऑप्शनवर प्रेस करू. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता, तुम्हाला याच्यामध्ये दोन तीन गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण हे काळजी घ्यायची आहे की हे बघा, आपल्याला असं दिसतं. हे असं दिसल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आवश्यक बघायचं आहे. ते म्हणजे हे बसची टायमिंग किती आहे, किती वाजता निघणार आहे आणि किती वाजता पोहोचणार आहे हे. त्यानंतर त्यानंतर याच्यामध्ये याच्यामध्ये नॉन एसी आहे का एसी आहे हे बघायचं आहे आपण इथं. त्यानंतर याची प्राइस किती आहे याची हे कम्पेअर करायचं आहे. हे बघा, हे अशा प्रमाणे तुम्हाला इथं बघू शकता. हे बघा, भरपूर सारे आपल्याला ट्रॅव्हल दिसत आहे. तर याच्यामध्ये आपण तुम्ही एखादी ट्रॅव्हलर्स तुम्हाला नॉन एसी एसी बघायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये seven point five seven point five percent तुम्हाला ऑफ दिलेला आहे. तर अशा प्रमाणे तुम्हाला इथं याच्यामध्ये एसी मध्ये बी तुम्ही हे बुक करून तुमचे पैसे वाचू शकता. यासाठी आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर ओपन केल्यानंतर इथं असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला ते दाखवत आहे की तुम्हाला अपर लेवल पाहिजे का लोअर लेवल पाहिजे. जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला एकदम मागची सीट घेतली असाल तर तुम्हाला पैसे कमी लागतात आणि समोरची सीट घेतल्यात थोडे पैसे जास्त लागतात. अशा प्रमाणे तुम्हाला इथं बघू शकता. तर हे हे लोअर डेस्क आहे आणि हे अपर डेस्क आहे. याप्रमाणे तुम्हाला कम्फर्टेबल कुठं होतं, खाली होतं का वरी होतं हे बघून तुम्ही तिकीट बुक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट बोर्डिंग ड्रॉप पॉइंट याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं असा इंटरफेस दिसेल. त्याच्यामध्ये तुमच्या जवळपास शहरामध्ये कोणतं पार्किंग जवळ आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उतरायचं की कुठं आहे याचे बी तुम्हाला दोन तीन ऑप्शन येते, पण या गाडीचे एकच ऑप्शन आहे, याच्यामुळे हे क्लिक करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. नंतर मग तुम्हाला कोणता पॅसेंजर तिकीट कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिफंड रिफंड पण तुम्हाला भेटू शकतं जर तुम्ही याच्यावर क्लिक केला असाल, पण तुमचे हंड्रेड रुपये करतील. त्याच्यामुळं तुम्ही कन्फर्म जाणार का याच्यामुळं हे करायची आवश्यकताच नाही. Don't free cancellation यावर क्लिक करूया आपण.
त्यानंतर तुम्हाला इथं दिसतंय की तुम्ही रेड बसचे च्या मध्ये जाऊन काय इन्शुरन्स घेऊ शकता, घ्यायचा आहे का, तर वीस बावीस रुपये यासाठी क्लिक करा, ज्यामुळे काही ऍक्सिडेंट झाला असेल तुमचं ते इन्शुरन्स पास होईल. त्यानंतर तुम्हाला पे नाव या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे trip don't miss your ticket, your you are booking one of trip five the promo service, हे सर्व्हिस आहे, त्याची काही गरज नाही आपल्याला. आपल्याला आजच्या दिवसाचा प्रवास करायचा आहे, पण डेली प्रवास करत असाल तुम्ही हे सर्व्हिस त्याची घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही हे बघा पेमेंट या ऑप्शनवर क्लिक आल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की भरपूर सारे फोन पे, युपीआय ह्याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन येतात, ज्याच्यामुळे आपण तुम्ही पेमेंट करू शकता. तुम्हाला इथं इथं दिसत आहे की इथं कुपन कूपन कोड असते, याच्यामध्ये तुम्ही कुपन रेड बसचा कूपन कोड टाकून तुम्ही पैसे याच्यापासून कमी करू शकता. हे बघा इथं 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 दिसतंय आपल्याला की तेराशे चौतीस पॉईंट पन्नास रुपये पन्नास पैसे दाखवते, हे तुम्ही पैसे कमी करू शकता. यासाठी तुम्हाला रेड बसचे ऍप्लिकेशन यायचं आहे किंवा तुम्हाला ब्राउझरवर यायचं आहे. ते ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं रेड बस कूपन कोड हे सर्च करायच्यामध्ये red bus coupon code search केल्यानंतर तुम्हाला रेड बसचे कोणते कोणते ऑफर चालू आहेत हे तुम्हाला दिसतील इथं. हे बघा, हे बघा, हे बघा फिफ्टी पर्सेंट ऑफर अलग अलग शहरामध्ये ते ऑफर देत असतं. तेव्हा व्ह्यू ऑल ओव्हर क्लिक करून तुम्ही सगळे ऑफर इथं डिस्काउंट कोणते कोणते आहे ते बघू शकता. हे बघा I C I C बँकेवर एक percent ten percent booking offer आहे, डिस्काउंट आहे. हे बघा, हे बघा सेव्ह अप टू तीनशे रुपये ह्या कोडवर आहे, T G S R T C, हे तेलंगणा साईडचे आहे, त्यावर तुम्ही बुक करू शकता. या कशाप्रमाणे तुम्ही इथं सर्च करून तुम्ही बुक करू शकता आणि तुमचे डिस्काउंट करू शकता. भरपूर सारे ऑप्शन आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही कोड घेऊन तुम्ही तुमच्या डिस्काउंट मध्ये पैसे वाचू शकता. आर जे हंड्रेड आपण हे यूज करून बघूया. याच्यावर आर जे हंड्रेड सर्च करा आणि अप्लाय करा. ऑफर आता इन्व्हाइट आहे म्हणते. अशा प्रमाणे तुम्ही कोड टाकून तुम्ही तुमचे पैसे सेव्ह होतील. त्यानंतर तुम्ही पेमेंट वर करा. अशा प्रमाणे पेमेंट केल्यानंतर तुमचं तिकीट कन्फर्म होईल. अशा प्रमाणे तुम्ही अशा प्रमाणे तिकीट बुक करू शकता.
मित्रांनो, अशा प्रमाणे तुम्ही बस रेड बसवरून बुकिंग करा आणि तुमचा प्रवास सुखाचा होऊ द्या. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला याच्यामध्ये कस्टमरला बोलून पण तुम्ही अं, काही रिफंड घेऊ शकता. समजा तुमची गाडी सात आठ घंटे लेट झाली आहे तर तुम्ही कस्टमरला फोन लावून तुम्ही ten percent twenty percent refund मागू शकता. अशा प्रमाणे तुम्ही बुक रेड बसवर बुकिंग करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच आम्हाला कळवा आणि या ऍप्लिकेशनचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो आणि या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
T T Music.